असे म्हणतात की परिस्थितीची जाणीव ज्याला असते तोच यशाच्या दिशेने वाटचाल करत असतो. गॅलेक्सी प्रिंटचे संतोष वरके आणि प्रशांत मेश्राम यांच्याबाबतही असेच घडलेले आहे. एक नवउद्योजक म्हणून अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या गॅलेक्सी प्रिंट्समध्ये आपण कोणत्याही जिल्ह्यातून संबंधित कामाची ऑर्डर देऊन आपण या नवउद्योजकांना प्रोत्साहित करू शकता. गॅलेक्सी प्रिंट्समध्ये कोणकोणती कामे केली जातात हे चला तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार. आमच्याकडे एक इको सॉल्वंट मशीन आहे, दुसरी आहे लॅमिनेटर. हॉट आणि कोल्ड दोन्ही लॅमिनेशन होतात इथे. आणि आपल्याकडे radium, vinyl, retro reflective, night glow अशा प्रकारचे प्रिंट होतात. वन वे विजन, इकोमध्ये जेवढे पण आपण मीडिया टाकू शकतो तो सगळा प्रिंट होईल. आणि याच्यामध्ये कॅनव्हास प्रिंटिंग वगैरे सगळं होतं. अच्छा, आम्ही आतापर्यंत लॉजिस्टिक कंपन्यांचे, हॉस्पिटलचे, रेल्वेचे, मेन म्हणजे आमचे कस्टमर रेल्वेचे, आम्ही टेंडर मिळून ते सगळे कामं करतो. आणि मला सांगायला आनंद होईल, आताच मागच्या आठवड्यात आम्ही राजधानी एक्सप्रेसचं डेस्टिनेशन बोर्ड आणि कोच इंडिकेशन बोर्ड हे काम वाडीबंदरचं कंप्लीट केलं आहे. सनबोर्ड प्रिंटिंग होतं आपल्याकडं. ISO टँकचे जे लॉजिस्टिकचे जे ISO tank असतात त्याचे लोगो वगैरे करतो आपण. हॉस्पिटलमध्ये जे काय sunboard printing, vinyl printing, one way vision printing हे सगळं काय लागतं ते सगळं आपल्याकडे होतं. प्लस म्हणजे गाड्यांचे डिकाल स्टिकर वगैरे जे काय बनवतात, जसं कार, स्कूटी, ते पण आपल्याकडे होतात. आता याच्या व्यतिरिक्त आपण सायनेजेसचे कामं करतो. सायनेजेसमध्ये मग दुकानांचे नाव झाले, हॉस्पिटलचे नाव झाले, LED board झाले, LED letter झाले, ते बनवतो, नेमप्लेट बनवतो. आणि सायनेजमध्ये कंपन्यांचे रेट्रो रिफ्लेक्टिव्ह बोर्ड असतात, ते पण आपण बनवलेले आहेत. इन्स्ट्रक्शन बोर्ड असतात, वॉर्निंग बोर्ड असतात, ते सगळे आपल्याकडे होतात. सोसायटी मेंबरचे नाव असतात, नेम बोर्ड, ते पण आपण कामं करतो.
हं, हं.
दुसरं म्हणजे आपण जे सामाजिक कार्य होतात तर पिन बॅचची गरज लागते, तर आपण पिन बॅच पण बनवतो.
येस. हं. हं.
54 mm चे पिन बॅच आहेत, ते आपण बनवतो, जेणेकरून ते सगळे डिस्ट्रीब्यूट होतील.
हं.
दुसरं म्हणजे स्टँडी असते, कंपन्यांना स्टँडी लागते, आपल्याकडे स्टँडी पण अवेलेबल आहेत.
हं, हं.
स्टिकर, ग्लासवर जे स्टिकर लागतात, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जे ग्लासवर स्टिकर लागतात ते आपल्याकडे प्रिंटेड पण होतात आणि विनाईल प्रिंट कटिंग पण होतात.
हं.
डिकाल स्टिकर बोलतात त्यांना, ते पण होतात. दुसरं म्हणजे बॅकलिट प्रिंट होते, म्हणजे बॅकलिटमध्ये जे नावं असतात ते सगळं काय होतं आपल्याकडं. वॉलपेपर प्रिंटिंग होते, म्हणजे घरात डेकोरेशनसाठी वॉलपेपर लागतो, ते होतात आपल्याकडे.
सनबोर्डवर आपण महापुरुषांचे फोटो प्रिंट करून आपण त्याचे फ्रेम पण बनवतो, त्या पण होतात. आताच मागे आम्ही संविधान चे प्रिंट केले, त्याचे सनबोर्डवर त्यांना फ्रेम बनवून दिलं, क्वांटिटीमध्ये दिले, त्यांना ते आवडलं, ते पण होतात. रेट्रो रिफ्लेक्टिव्ह म्हणजे रोडवर जे बोर्ड लागतात, लाईट पडल्यावर ते रिफ्लेक्ट होतात, असे पण रिफ्लेक्टिव्ह मटेरियलवर आपल्याकडे प्रिंट होतात. नाईट ग्लो, अंधारामध्ये ते मटेरियल ग्लो होतात, त्याच्यावर पण प्रिंटिंग होती, त्याच्यावर पण बोर्ड होतात, ते पण आपल्याकडे होतात. आणि मेन म्हणजे टी शर्ट, टी शर्टचे पण आपल्याकडं हीट प्रेस विनायल आहे आणि प्रिंट दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहे. बल्क क्वांटिटी असली या, भेटा, बोला, रेट काढा, बाहेरचा पण रेट काढा, आमचा पण काढा, तुम्हाला फरक जाणवेलच. आमच्या कंपनीचं नाव गॅलेक्सी प्रिंट आहे. संपर्क क्रमांक आमचा व्हॉट्सअप क्रमांक आणि कॉलिंग दोन्ही सेम आहे, 8369429165 हा आणि गॅलेक्सी प्रिंट म्हणून ईमेल ID आहे. धन्यवाद, धन्यवाद.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आत्ताच शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करून या नवउद्योजकांना प्रोत्साहन द्या. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.